नमस्कार, मी Ganesh Wankhade, सुमिटोमो केमिकल इंडियाचा प्रतिनिधी.
नमस्कार. नमस्कार सर.
आज आपण अ, गाव पिंपरी येथे आलेला आहे विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉनचे रिझल्ट पाहण्यासाठी.
हां सर.
तरी यांना विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉनचे रिझल्ट कसे आले ते आपण यांच्या स्वतःकडनं जाणून घेऊया. अ, भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश दिगंबर राऊत, राहणार पिंपरी खुर्द, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
गाव, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याहत्तर त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
बरं, तुम्ही याच्यावरती कशा कशाची फवारणी केलेली आहे?
सर, मी सर्वात पहिले फवारणी केलेली आहे विद्युत स्वाधीन आणि सेल्क्रॉन.
विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉनची फवारणी केलेली आहे. तर विद्युत किती मिली वापरलं होतं तुम्ही?
सर, विद्युत वापरला आपण पाच ते सहा एम एल.
पाच ते सहा मिली विद्युत वापरलं होतं. स्वाधीन किती वापरलं होतं?
स्वाधीन पन्नास एम एल.
स्वाधीन पन्नास ग्रॅम वापरलं होतं.
हा, पन्नास ग्रॅम.
आणि सेलक्रॉन?
सेल्क्रॉन पन्नास एम एल.
सेलक्रॉन पन्नास एम एल वापरलेला आहे, बरोबर आहे. तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला?
सर, मी पहिली पण फवारणी याची फवारणी याचीच केलेली आहे आणि दुसरी पण फवारणी याचीच केलेली आहे.
पहिली फवारणी याचीच केलेली आहे, म्हणजे तुम्ही दोन वेळा विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉन वापरलेला आहे.
हो सर.
तर त्याचे रिझल्ट आपण अ, स्वतःच्या याच्यामध्ये पाहून घेऊ शकता.
सर, तर थोडंसं हे जे आहे ना, हे थोडा कवळा माल वाटत होता, म्हणजे माल धारणा थोडी चांगली होत नव्हती, तर त्यामुळे तर विद्युतचे रिझल्ट असे आहेत सर की मी माझ्या गावात एका जणानं वापरलेला आहे, त्याने सांगितले की बाबा तू विद्युत आणि सेल्फक्रॉन आणि स्वाधीन वापर.
हां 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 हां
तर सर, मी पहिला फवारा केला, त्याच्यानंतर दुसरा पण फवारा तेच केला, तर मला सर चांगले रिझल्ट आलेले आहे.
हां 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 रिझल्ट एकदम व्यवस्थित आलेला आहे.
हो सर,
निश्चितच आपण पाहून घेऊ शकतो. याच्यामध्ये जो माल आहे, माल एकदम अ, व्यवस्थितरित्या कव्हर झालेला आहे.
हे तुम्ही बघू शकता सर.
एकदम म्हणजे मालही लवकर कव्हर झाला आणि फुलाची गळण वगैरे काय म्हणते?
सर, फुलगळण तर कमीच होती.
फुलाची गळण वगैरे नाही झाली.
हां, फुलाची गळण नाही झाली. तर सर, काही आता याच्यातनी म्हणजे अर्ली व्हेरायटी असल्यामुळे हे
व्हेरायटी कुठली आहे ही?
हे अनुप पंचेचाळीस झिरो नऊ आहे सर.
अनुप. त्याच्यामध्ये विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉन एकदम बेस्ट काम केलेलं आहे याच्यामध्ये.
हो सर.
तर आपण जे म्हणतो विद्युत म्हणजे जास्त फांद्या जास्त फुले, ते बरोबरच आहे.
सर, हां, बरोबरच आहे सर. आणि याच्यातनी स्वाधीन वापरल्यामुळे, विद्युत वापरल्यामुळे याचे फुलधारणा, मालात थोडी जरा फरक, म्हणजे माल जाळा, दाना जाळा.
हां, दाणा वगैरे ठस भरलेला आहे, माल वगैरे जाडा झालेला आहे आणि दाण्याचं वजन पण निश्चितच जास्त भरल.
हो सर. जास्त सर, तर हे तू म्हणजे माल असा झेपू शकत नाही एवढा माल हिला झालेला आहे.
हां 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 नक्कीच आपण याच्या प्लॉटमध्ये पाहून घेऊ शकता. सर्वच प्लॉट एकदम अ, सारखाच आहे. माल पूर्ण म्हणजे जे आहे ते जमिनीला जमिनीला टेकत आहे.
पूर्ण कव्हर झालेला आहे सर.
तर विद्युत स्वाधीन आणि celcron हे लोकांनी वापरायला पाहिजे.
हो सर, बिलकुल.
त्याची नक्कीच उत्पन्नामध्ये भर पडेल.
हो, उत्पन्नामध्ये वाढ पण होईल.
हो.
अं, तुम्हाला धुईचं प्रमाण कमी वाटेल सर.
हां हां.
आपल्या स- अं, स्वाधीनमुळे
स्वाधीन या बुरशीनाशकामुळे आपलं धुई वगैरे जाणार नाही.
अं, धुईचं प्रमाण कमी आहे सर.
माल पण एकदम ठस भरलेला आहे.
हो सर.
नक्कीच आपल्या उत्पन्नामध्ये भर पडेल. आणि लोकांना तुम्ही काय मेसेज द्याल? लोकांना काय वापरायला वगैरे पाहिजे की नाही?
विद्युत आणि स्वाधीन आणि celcron हे सर, अं, मला तर वाटते हे कंटिन्यू फवारी याचीच करावं, वापरायलाच पाहिजे.
या. कंटिन्यू वापरायलाच पाहिजे.
तुम्ही तुमचं कोणतंही पीक असू द्या, तुम्ही कोणत्याही पिकावर हे वापरायलाच पाहिजे.
कुठल्याही पिकावर वापरायलाच पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर. लय दिवस काम केलं ना मारवाडी.